केली, पंचेचाळीस लाख रुपये माझ्या गावामध्ये तीन ठिकाणी टाकले. चासकर हा हो, म्हणजे लांडेवाडीमध्ये आज ग्रामपंचायतीला समोर मी पंचवीस पंधरामधून महिला अस्मिता भवन पंचावन्न लाख रुपये टाकले होते एकनाथ शिंदेकडनं घेऊन.
तुमच्या इथं आले आता.
ते काम थोडंसं बाकी राहिलं म्हणून म्हटलं पंधरा लाख रुपये पाहिजे, त्यांनी पंधरा लाख रुपये दिले. चासकर मळ्यामध्ये आमच्या शीतला देवीचं मंदिराचं तिथं परिसर सुधारण्यासाठी पंधरा लाख रुपये दिले. आमच्या चिंचोडी देशपांडेच्या तिथं मंदिरासाठी पंधरा लाख रुपये पाहिजे होते, ते त्यांनी दिले. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करायची की आपण ठीक आहे काही विचार करू, पण एक गोष्ट सांगतो, हे सगळं होऊन सुद्धा आता बाळासाहेबांनी मध्ये विषय काढला की आपल्या की आपल्या पाण्याच्या योजनेचं नाव काय, म्हाळसाका. खरं म्हणजे बाळासाहेब वाघ असतील, रवी असेल आणि आपले काय स्थानिक लोक, तुम्हीच आवाज उठवलेला आहे बऱ्याच वर्षापासून की पाण्याची योजना पाहिजे. आणि दिलीपरावांना आम्हाला माहिती नाही असं नाही आहे, आम्हाला पण जाणवतं की इथं ही पाण्याची योजना झाली पाहिजे. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी वीस दिवसापूर्वी वळसे पाटील आणि मी अधिवेशन चालू असताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मिटिंग घेतली. तालुक्यातला आम्ही दोघंच होतो, बरेचसे अधिकारी होते, जवळजवळ वीस पंचवीस अधिकारी मंत्रालयामध्ये बैठक घेतली. आणि त्यावेळेला दत्तामामा भरणे होते, मी होतो, हसन मुश्रीफ होते, त्यांची वेगळी कामं होती. पण आमच्या दोघांचा जो विषय होता, वळसे पाटलांनी स्वतः आग्रह करून की पोखरी परिसरामध्ये किंवा आदिवासी भागामध्ये छोट्या छोट्या तीन पाण्याच्या स्कीमा बोरघर आणि तिथं होत्या, त्याला मंजुरी देणं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या म्हाळसाकांत योजनेचा. मी आता उगाच मंदिराच्या पुढे आहे म्हणून बोलतोय, काहीतरी निवडणूक आहे म्हणून बोलतोय, तुम्हाला करायचं म्हणून बोलतोय असातला भाग नाही. पण मी स्वतः पाहिलं, आम्ही दोघांनी आग्रह केला, काही जरी झालं तरी म्हाळसाकांत योजनेसाठी पाणी कुठूनही उपलब्ध करा. आत आता काय झालंय की धरणाचं पाण्याचं नियोजन पूर्वी झालेलं आहे, धरणं बांधायच्या वेळेला कुठल्या गावाला किती पाणी, कुठल्या गावांना पाणी द्यायचं, त्या आराखड्यामध्ये आपली गावं नव्हती, शिरूर तालुक्यातली बारा गावं नव्हती. मग काय करायचं, त्याच्यावर मग तोडगा काय? धरणं बांधून बरेच वर्ष झाले, नव्यानं सुधारित प्रमा करायच्या सुप्रमा, आणि त्याच्यामध्ये आपल्या गावाचा समावेश या परिसरातला व्हावा, म्हाळसाकांत योजनेचा आग्रह त्यांनी धरला. आणि मी आपल्याला सांगतो, मी आता शब्द देत नाही, परंतु लवकरात लवकर त्या योजनेचं जी काही डी पी आर आणि ही कामं चालू होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये वळसे पाटील आमदार असेपर्यंत ह्या योजनेला मंजुरी मिळेल आणि काम चालू होईल, एवढं मी आपल्याला आस आश्वासन त्यांच्या वतीनं देतो.
कारण त्याच्यावर आम्ही काय फारसा चर्चा केली नाही, बाहेर काय झाले काय झाले, पण म्हटलं जे आमच्यात आवाक्यात येऊ द्या काय ते. गेल्या आठवड्यात माझं विखे पाटलांशी बोलणं झालं, त्यावेळेला मी मंत्रालयात असताना मी त्यांना परत आठवण केली, म्हटलं दिलीपरावांना आम्ही आलो होतो, त्याचं काम आपल्याला करायचं. कदाचित खालची गावांना मोठं पाणी लागणार आहे, त्याचा विषय नंतर बघू, पण आमच्या या म्हाळसाकांत योजनेसाठी वळसे पाटलांनी ठरवलं की काही झालं तरी पाठपुरावा करून हे पाणी मिळवून द्यायचं. आणि म्हणून ही कामं सगळी होत राहतात. पण लोकांनी लोकप्रतिनिधींना हुरूप कधी येतो काम करायचं की बाबा माझी लोकं माझ्याबरोबर आहे, माझा गट माझ्याबरोबर आहे. आज ह्या गटातून दोन वेळा दोन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ह्याच गटातून दिलेलं आहे. हे नेतृत्व मोठं ताकद आपल्या ह्या गटातून दिलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, माझ्या येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणूक असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणूक असेल, ह्या वळसे पाटलांना मोठं करायचं किंवा आढळरावांना ताकद द्यायची म्हणून नव्हे, आम्हाला आमची कामं करण्यासाठी आम्हाला आमची माणसं निवडायची असा आपण विचार करा. कोण उभं राहील जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, तो विषय नंतरचा, पण आपण एकत्रित राहा. आपल्या संघटित एकत्रित राहण्यानं आपल्या भागाचा विकास करायला मदत होईल अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज खरं म्हणजे अरुणराव आहेत, विवेक आहे, रवी आहे, सगळ्यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सकाळी मी फोन केला अरुणला, रवीला दोन वेळा, म्हटलं नक्की मी बंटीला म्हटलं की मी आता लवकर बोलून जातो, म्हणून कार्यक्रमाची घाई केलेली आहे.
सर्वांच्या विनंतीला मान देऊन नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपल्याला या.